आजची तारीख सतरा मे दोन हजार चोवीस. आज उमटे धरण आणि त्या उमटे धरणावरती अनेक वर्ष चाळीस गावांना पाणी पुरवठा होत आहे आणि तिथे प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी निष्फळ ठरलेले आहेत. कारण ज्या वेळेला महिन्याची मेची सु सतरा तारीख येत असताना पाणी पुरवठा तिथल्या गावां गा गावांना पुरेसा होत नाही आहे आणि फार ते लोक वणवण करतायत पाण्यासाठी. आणि एकाकडे सांगितलं जातं आहे की एकशे एक्केचाळीस कोटी गाळ काढण्यासाठी मंजूर आहेत किंवा त्याचा कंपन्यांकडून सी एस आर घेऊन आपण लवकरात लवकर चालू करणार आहोत. आचारसंहितेचा मुद्दा दाखवून कुठेतरी जनतेची दिशाभूल होते का असं मला वाटतंय. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जर एकशे एक्केचाळीस कोटी जर मंजूर असतील आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम करत असाल तर सतरा मे तारीख येणं गरजेचं होतं का, हाही प्रश्न जनतेसमोर उभा राहिला. आम्हालाही तो प्रश्न समोर असं वाटतं की सतरा मेपर्यंत पाण्याची गाळ काढण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. जिल्हा प्रशासनाच्याकडे जिल्हा परिषद असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल त्यांच्याकडे वारंवार लोकांची मागणी असताना, लोकप्रतिनिधीचा त्याच्यावरती लक्ष असताना अनेक वर्ष गेली लोकांनी याचं भांडवल करून मतदान जिंकले प्रत्येकजण, तर मग तो भांडवल कशासाठी? जनतेने तर आपल्याला लोकप्रतिनिधी बनवले आणि जर लोकप्रतिनिधी बनवताना जर त्यांची समस्या जर पूर्वत्वास जात नसेल तर फार वाईट गोष्ट आहे. आणि सर्वच म्हणजे आम आमदार असतील, त्याचे खासदार असतील, प्रत्येक राजकीय पक्ष आहे त्यांनी त्या गोष्टी केव्हाच हाताळायला पाहिजे होत्या. पण ज्या वेळेला गावोगावी मीटिंग्स घेतल्या जातात. ज्या ज्या गावांना पाणी मिळत नाही त्या त्या गावांनी एकत्रित येऊन चावडी मीटिंग, गाव मीटिंग, समाज मंदिर असेल, देवालय असेल, मंदिरात ह्या मीटिंग्स चालू केल्या तेव्हा लोकांना त्याची जाणीव होत आहे. फार गोष्ट वाईट आहे ना प्रशासनाने त्याच्याकडे लक्ष दिलं ना लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं. माझं म्हणणं आहे लवकरात लवकर त्याची व्यवस्था व्हावी, अन्यथा आम्हीही जसं लोकांचं म्हणणं येतोय आमच्यापर्यंत, आम्ही त्यांच्याशी संवाद साधतोय, तर जी तर पूर्णत्वास नेत नसतील तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू आणि त्या धरणावरती कामाला सुरुवातही करू. आज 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 बरेच लोक गावोगावी ज्या वेळेला लोकांच्या महिलांची ही फार मोठी समस्या आहे आणि त्याच्यावरती लोक काम करायला मागत नाही आहे, प्रशासन काम करायला मागत नाही, तर त्यांनी लवकरात लवकर लक्ष द्यावं त्याच्यावरती. आम्हीही त्या लोकांच्या माध्यमातून कालच्या दिवशी त्या धरणावरती गेलो होतो, धरणालाही भेट देऊन आलो. तर त्याच्यावरती लवकरात लवकर प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी काम करावं. कुठंतरी एकशे एक्केचाळीस कोटी कंपन्यांकडनं सी एस आर फंड घेतोय. महिना आला सतरा मे, सात जूनला नेहमीप्रमाणे कोकणामध्ये पावसाला सुरुवात होतं आणि मध्ये दिवस राहिले सतरा अठरा दिवस राहिले. सतरा अठरा दिवसामध्ये कशी भूमिका पार पाडणार, पण सगळेजण एकत्रित आले आणि जर काम झालं आणि लोकांची समस्या निघून गेली. खरं म्हणजे हे जानेवारी फेब्रुवारीमध्येच काम चालू व्हायला पाहिजे होतं. एकशे एक्केचाळीस कोटी जर शासनाचे मंजूर आहेत गाळ काढण्यासाठी तर ते तेव्हाच काम सुरुवात व्हायला पाहिजे होती. मग आचारसंहिता आत्ता आली लोकसभेची, मग एवढे दिवस का गेले? तर ही फार वाईट गोष्ट आहे. सर्वजण सरकार सत्तेमध्ये असताना देखील अशा पद्धतीने इथल्या स्थानिक नागरिकांना ज्याच्यावरती त्यांचा हक्क आणि मूलभूत सुविधा आहे ती त्यांना मिळणं मला तर वाटतंय प्रशासन आणि लोकप्रतिनिधी निष्फळ ठरतात असं मला वाटतंय. कोणतरी असंही बोलेल की आपण ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहात आणि मग आपण काय करत होतात. तर मला मी ज्या पक्षामध्ये होतो, मला दहाच महिने मी भारतीय जनता पार्टीत आलो आहे आणि मी वारंवार विधानसभेमध्ये नागपूरचं अधिवेशन झाला त्यावेळेला देखील मंत्री महोदय किंवा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे त्यांच्या दालनात जाऊन हा प्रश्न अधिवेशन चालू असताना मांडला होता. तर त्यावेळेला देखील सांगितलं होतं की बाबा त्याला मंजुरी आहे. तर आम्हालाही वाटलं की बाबा स्थानिक नेतृत्व इथलं करत असताना लवकरात लवकर किंवा प्रशासन लवकरात लवकर करेल. पण आज गावोगावी मिटिंग होतात, जेव्हा गाव पेटून उठते पाण्यासाठी त्यावेळेला आपले डोळे उघडतात, तर ती फार मोठी खंतीची गोष्ट आहे. तर आजही आम्ही त्या धरणावरती फेरी मारणार आहोत, नाहीतर येणाऱ्या काही दिवसातच आम्ही कामालाही सुरुवात करू. धन्यवाद.